मस्तपैकी छान झाडांना पानं येत आहेत, सुंदर दिसतंय. इथेही मस्त पानं आता ग्रो करतायत. छोट्या छोट्या कुंड्या लावल्या आहेत मी, पण इतकी सुंदर फुलं येतात ना त्याला, मनमोहन टाकतात अगदी. खूप सुंदर. आणि आता पानं पण फुलत आहेत, कारण मी त्यांना थोडंसं दुधाचं पाणी असतं ना, पातेली आपली यूज, दूध संपल्यावर ते पाणी वगैरे टाकून देतं, किंवा भाज्यांचे पानं वगैरे मी धुतलेलं पाणी ते टाकून देते त्यांना आठवणीने. आता किती छान पानं त्यांना आली बघा, पूर्ण काळ्या झाल्या होत्या त्या, सुंदर झाल्या आहे. आणि मनी प्लांट नाही, बांबू ना, लकी बांबू, ते छोटंसं रोपटं साईडला आलं होतं, ते आता वेगळ्या कुंडीत लावलं आहे छानपैकी. आणि मी आणि माझा लाडू आम्ही दोघं पाहणी करतो इथे. अरे Ladoba, असं ही खिडकी मोस्टली बंदच असते आमची. मी आणि लाडू आम्ही दिवसातनं एकदा तरी ती उघडतो आणि मग असं मस्त बसतो जरा, त्याला छान वाटतं जरा थोडंसं. पण मी इथेच उभी राहते तेवढा वेळ, तो जेवढा वेळ बसतो तेवढा वेळ. मग असं छान निरीक्षण होतं आमचं, आहे ना बाबा? हा, हल्ली ना जास्तच लळा लावतोय तो मला, म्हणजे इतकी ॲक्टिंग करतो ना, असं छान आवाज देतो, असे छान छान वेगवेगळे स्वर लावून. क्यूटुल्या माझा क्युटुड्या ते क्युटुड्या ते गंदुलं बंदुलं छोनुलं मोनुलं. तर सकाळी उठल्यावरचा आवाज मी एकदा खरंच कॅमेरा चालू करेल आणि त्याचा सकाळचा आवाज, तो आवाज फक्त सकाळीच ऐकायला मिळेल. इतकं गोड ते, सुंदर, खरंच समाधान मिळतं आपण कोणाला तरी वेळ देतोय त्याचं समाधान मिळतं, आपण कोणाला तरी खाऊ घालतोय त्याचं, कारण की त्याला त्याची कृतज्ञता आहे. येस, जो खाऊ पिऊ घालतोय, जो मला वेळ देतोय, जो मला प्रेम देतोय, मीही त्याला काहीतरी दिलं पाहिजे. ट्रस्ट, प्रेम, आदरही आहे त्याचा कुठेतरी, हे ना लाडो? <laughs> सोनपरी माझी, तुझी सोनपरी, ती सोनपरी. ते छान दिसतंय ते झाडं, ती फुलं आणि माझा क्यूट क्यूट Ladoba, क्यूट पाय, सोनपरी सोनपरी सोनपरी, ती सोनपरी सकाळचं ऊन घेते ती मस्त मस्त. ते झाडं खराब झाले होते, पण मला खूप छान वाटतं झाडांना मस्त पानं दिसत आहे, भरपूर भरपूर बारीक बारीक पानं फुल येत आहेत त्यांना आणि कळ्या पण आहेत भरपूर. हे बघा, किती छान दिसते इथे. खूप खूप फुलं येणार आहेत. मग आम्ही फोटो काढू, बोकीचा फोटोशूट काढू, है ना नादू? हा.